मुंबई Maharashtra मधल्या सर्व Police स्टेशन्सना प्रत्येक आपला कॉन्स्टेबल पर्यंत खाली Police शिपाई जे आहेत इथपासून वरपासून खालपर्यंत सगळ्यांच्या हातात ते पत्र तुमच्या हातून पडलं पाहिजे. आजच्या आज जेवढ्या Police कॉलनीज आहेत त्या Police कॉलनीजमध्ये त्यांच्या त्यांच्या पोलिसांच्या घरामध्ये पण जाऊन हे पत्र तुम्ही द्यायचंय. ते पत्र काय आहे ते तुम्हाला आता थोडक्यात वाचून दाखवतो. थोडक्यात म्हणजे काय, पूर्णच एक पानीच आहे, काळजी नसावी. Maharashtra तील माझ्या सर्व Police बांधव व भगिनींनो, सर्व Maharashtra तील कायदा व सुव्यवस्था आपल्यामुळे सुव्यवस्थित आणि नीट आहे. या आपल्या अविरत परिश्रमांसाठी आणि दिवस रात्र न पाहता Maharashtra सुरक्षित ठेवण्यासाठी केलेल्या आणि आपण करत असलेल्या कष्टांसाठी आपल्याला संपूर्ण Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे सलाम करतो. वेळेवर जेवण खाण नाही, ड्युटीचे ठरलेले तास नाही, मुंबईत, पुण्यात, नाशिकात वगैरे तर घरांचा पत्ता नाही, कुटुंबियांसाठी द्यायला हक्काच्या सुट्टीची वेळ नाही. एकीकडे अनधिकृत झोपड्यांमध्ये राहणाऱ्या भैयांना अधिकृत फुकट घर Maharashtra सरकार देत आहे, पण तुम्हाला कायमस्वरूपी घर नाही, याविरुद्ध बोलायला कायद्याने बंदी, युनियन बनवता येत नाही. पश्चिम बंगालमध्ये अशी युनियन आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर Maharashtra नवनिर्माण सेनेकडून जी आंदोलनं केली जातात त्यामुळे तुमच्यावर जो ताण येतो त्याची मला पूर्ण कल्पना आहे. या लढ्यात लढणाऱ्या माझ्या तरुण सुविद्य कार्यकर्त्यांच्या लघवीतून रक्त पडेपर्यंत तुमच्यातल्या काही जणांनी पुण्यात लाठ्या मारल्या. अनेक तरुण सुशिक्षित मुलींवर तडीपारीच्या नोटिसा काढल्या. अनेक तरुण मराठी कार्यकर्त्यांवरती आयुष्यातून उठवता येतील अशा केसेस टाकल्या. लक्षात ठेवा, ही सारी मुलं, तरुण मुलं तुमचीच मुलं मुली आहेत. घरात छपराखाली आरामात न बसता ती रस्त्यावर तुमच्यासाठी उतरत आहेत. ती ही इतर मुलांसाठी इतर मुलांसारखी नाचगाण्यात रमू शकतात, पण मग Maharashtra आणि मराठी भाषा बर्बाद होईल हे तुम्हाला चालेल? तुमच्या पुढच्या पिढ्यांना चालेल? मराठी भाषा माझी तुम्हा मराठी Police बांधवांना एकच विनंती आहे, मराठी आणि Maharashtra बद्दलच्या आंदोलनातल्या पकडलेल्या माझ्या कार्यकर्त्यांवर लाठी उचलताना, केसेस करताना, तडीपाऱ्या बजावताना आपल्या मनाला, आपल्या विवेकाला आणि आपल्या कुटुंबियांना एकदा विचारून पहा. मराठी भाषा आणि Maharashtra या भैयांच्या आणि बनियांच्या हातून मेला तर आपल्याला आणि आपल्या कुटुंबियांना ते चालू शकेल का? माझं Maharashtra धर्मासाठीचं उग्र आंदोलन पुढे चालू राहीलच. प्रश्न एवढाच आहे की माझे मराठी Police बांधव मराठी म्हणून त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबियांवर होणारा अन्याय स्मरून कारवाई करताना मन थोडं मोठं ठेवणार नाहीत का? तुम्ही असं केलं नाही तर उद्या मराठी भाषा आणि Maharashtra साठी लढायला कोणी पुढे येणारच नाही. तेव्हा मात्र ओक्साबोक्शी रडण्याची पाळी तुमचीच असेल. माझं म्हणणं एवढंच, यापुढे कृती तुमचीच. आपला नम्र Raj Thackrey.